येरळा नदी प्रवाहित झालीच पाहिजे. उरमुडीचं पाणी आलंच पाहिजे.
पाण्यासाठी सर्व पक्षीयांचा वडूज तहसील कार्यालयासमोर जन आक्रोश. जिहे कठापूर योजनेच्या पाण्याने ज्याप्रमाणे कृष्णामाई मानगंगेला आंधळी धरणात भरभरून खळाळली आहे, त्याच पद्धतीने ही कृष्णामाई येरळामाईच्या भेटीला आणून येरळवाडी तलावात खळाळावी, अन्यथा नेरचे दरवाजे आम्हाला उघडावे लागतील, असा परखड इशारा खटाव तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला दिला. जिहे कठापूर योजनेचं पाणी खटाव तालुक्यातून माण तालुक्यातील आंधळी धरणात गेले. अनेक दिवस सुरू आहे, मात्र याच योजनेचे पाणी खटाव तालुक्यासाठीही आहे. मागील काही दिवसांपासून अनेक गावांना पाणी पुरवठा करणारा येरळवाडी तलाव पूर्णपणे कोरडा पडलाय. त्यामुळे वडूजसह अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. तर औंधसह 21 पैकी बहुतांश गावात पाण्याचे टँकर सुरू आहेत. अशा परिस्थितीत स्वातंत्र्य संग्रामाच्या अग्निकुंडात अग्रस्थानी असणारा खटाव तालुका सरकार व प्रशासनाकडून पाण्यापासून वंचित ठेवला जात आहे. खटावची वरदायिनी असलेली येरळामाई कोरडी पडली आहे. तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या वडूज शहराला 10-10 दिवस पाणी येत नाही. अशीच परिस्थिती खटाव तालुक्यात सगळीकडे आहे. पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा विषय गंभीर बनलाय. तारळीचे पाणी अजून तरी कागदावरच आहे. उरमोडीचे आवर्तन वेळेवर सोडलं जात नाही. औंधसह 21 गावांचा प्रश्न केवळ आश्वासन देऊन झुलवत ठेवलाय. जिहे कठापूर अंतर्गत प्रस्तावित पेडगाव कनसेवाडीसह 16 गावांची योजना, टेंभूच्या योजना कधी पूर्ण होणार याची शाश्वती नाही. येरळवाडी धरण कोरडं पडलंय. या पार्श्वभूमीवर पाणी मिळवण्यासाठी गट, तट, जात, पात, पक्ष सोडून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी खटाव तालुका पाणी संघर्ष समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या वतीने वडूज येथील शासकीय विश्रामगृहात बैठक घेण्यात आली. या बैठकीत येरळामाई प्रवाहित करणे, टेंभू, तारळी, उरमोडी, औंध गटातील गावांसाठीचे पाणी जे खटाव तालुक्याच्या जनतेच्या हक्काचे पाणी आहे, त्या संदर्भात तहसीलदार बाई माने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, मार्केट कमिटी उपाध्यक्ष विजय शिंदे, माजी उपसभापती नाना पुजारी आदींनी तीव्र शब्दात 8 दिवसात शासनाने सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मोठं जन आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
आम्हाला सांगितलं जातं की उरमुडीच्या मोटरा जाळल्या. शेतकरी सुद्धा 2 दिवसात मोटरा दुरुस्त करतो. हे प्रशासन आहे. अख्ख्या मोटराच्या मोटरा बदलला तर काय होतं? एक महिना झालं त्या मोटरा जाळल्यात, कसली कारणं दिली? आणि ज्या तिकडे खाली पाणी न्यायचं म्हटलं तर लगेच मोटरा दुरुस्त होत आहे. मग निश्चित आमच्यावर अन्याय का होतोय? का आमची लोकांना गरज नाही? आता यापुढं खटाव तालुका संपूर्ण एक होऊन, सर्व पक्ष एक होऊन, जनता म्हणून यापुढं सगळ्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही निश्चित.
प्रशासनाचं ऐकलं जाणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील. आमचा इतिहासच आहे हुतात्मा होण्याचा आणि आमचे वेडात वीर मराठे दौले ते सात भोसऱ्याचा. त्यामुळं आम्ही त्यांच्या आदर्शावर या पुढचं आंदोलन निश्चित करू. मग त्यावेळेला तुम्ही जरी आता प्रशासनाचं चांगलं काम करत असला, आम्हाला न्याय जरी देणार असाल, तरी त्यावेळेला जर ह्या 4 दिवसात पाणी नाही आलं तर त्यावेळेला आम्ही कुणाचंही मॅडम ऐकणार नाही. त्या ठिकाणी जाऊन आम्ही येरळा नदी प्रवाहितच करणार. मग कुणीही मध्ये आलं तर त्याच्या छताडावर बसून आम्ही पुढे जाऊ, पण पाणी आम्ही इकडे आणल्याशिवाय सोडणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जिथपर्यंत जायचं आहे तुमच्या वरिष्ठ प्रशासनाला कळवा आणि ज्यांना कळवाय त्यांना कळवा, पण आम्ही आता निश्चितपणे थांबणार नाही. निवेदन द्यायला फक्त व्हॉट्सअपवर एवढे आलेत. आंदोलनाच्या वेळेला, मोर्चाच्या वेळेला या ठिकाणी जागा राहणार नाही, प्रशासनाला बसाय जागा राहणार नाही आणि प्रशासन चालू देणार नाही, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो.
दुष्काळाच्या झळा सर्वसामान्य शेतकऱ्यांना सोसाव्या लागतात. आज 2-3 महिने झालं मागणी करून सुद्धा उरमोडीचं पाणी अजून आलेलं नाही. खटावपर्यंत पाणी येतंय, खटावपासून बुरकवडीच्या खाली का पाणी येत नाही? म्हणजे प्रशासन कुणाच्या तरी दबावाखाली काम करतंय. आणि निश्चितपणे आपण एक संवेदनशील अधिकारी आहात, आमच्या लोकांच्या भावना तुम्ही एक तातडीनं वर कळवाव्या. त्या आज बघितली परिस्थिती की येरळवाडी धरण खटाव तालुक्यात नेर धरण आहे, धरण येरळवाडी भरलं पाहिजे का बाहेरचं भरलं पाहिजे त्याचा विचार होणं गरजेचं आहे. आमचं मत काय नाही, तुम्ही पाणी सांगलीला द्या, परंतु येरळवाडी धरण भरलं पाहिजे, ही महत्वाची भूमिका आहे. आजकाल नाना पुजाऱ्यांनी सांगितलं, काय सांगितलं की कुणाच्या तरी एकाच्या मागणीनुसार जर येरळवाडी धरणामध्ये जर राजपत्र निघून पक्षी अभयारण्य म्हणून जर ते अभयारण्य जर जात असलं तर त्या ठिकाणी तहसीलदार मॅडम आता सांगितलं की 10 फुटाचा वन विभागाच्या हद्दीत असणारा रस्ता आमच्या खबारवाडीमध्ये होत नाही, कारण इतकं खबारवाडीमध्ये सुद्धा ती परिस्थिती आहे. म्हणजे वन विभागाची इतकी मोठी अडचण असते तर त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांना मोटरीचं बटन दाबायसाठी सुद्धा वन विभाग सोडत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ते निघालेलं जे राजपत्र आहे ते कशा पद्धतीनं रद्द होईल या संदर्भात सुद्धा आपण पत्रव्यवहार करून पुढच्या आंदोलनाच्या दिशा होईल ते बंद करून येरळवाडी धरण भरून घेण्याच्या संदर्भातली मुख्य भूमिका एक 8 दिवसाच्या जर याचा निर्णय नाही झाला तर पुढील आंदोलनाची दिशा ही अत्यंत तीव्र राहील. देशाच्या स्वातंत्र्यासाठी 9 सप्टेंबर 1942 साली 9 लोक हुतात्मा झाली, परंतु या दुष्काळासदृश परिस्थितीचा लोकांनी सांगितलं काय अत्यंत तीव्र भावना होणार आहेत. त्यामुळे आपण आमच्या भावना प्रशासनाला कळवून तातडीनं येरळवाडी धरण भरून घ्या. दुसरा विषय, उरमोडीचं जे आवर्तन आहे ते 2 दिवसात पाणी सुटलं तरी बहुतांशी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. ही तातडीनं आपण आमच्या भूमिका वरिष्ठांना कळवून शेतकऱ्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
तालुक्याच्या भावना तीव्र मांडले. जास्त काय तेच तेच मुद्दे उपस्थित करणार नाही. परंतु पेडगावपासून पेनकुळपर्यंत आणि कलेढोण परिसर, त्याच्यानंतर औंधसह 20 गाव, तारळीमधले मायणी परिसरातील काही गाव, ह्या सगळ्यांची गेल्या 10 वर्षापासून आम्हाला पाणी द्या अशी मागणी आहे. त्यातली एकही मागणी आपली आज अखेर मान्य झालेली नाही. ठीक आहे, ती मागणी मान्य झालेली नाही, परंतु येरळवाडी जी प्रवाही आहे आणि येरळेमध्ये आपल्या हक्काचं पाणी आहे, जे आपल्या हक्काचं आहे आणि जे मिळायला पाहिजे तेही आपल्याला मिळालं नाही अशी वस्तुस्थिती आहे. म्हणजे आपल्या एकाही मागण्याला वाटण्याच्या अक्षता लावल्या आणि जे खऱ्या अर्थाने येणारं पाणी आहे तेही पाणी आपल्याला मिळवून दिलेलं नाही. म्हणून आज या ठिकाणी मी ह्या तालुक्यातील सगळे पक्ष आणि सगळ्या संघटना ह्या आपल्या येरळा प्रवाही करण्याच्या दृष्टीने आणि आपल्याला पाणी मिळण्याच्या दृष्टीने आपण सगळे सामील झाला. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो या तालुक्यातील एक शेतकरी म्हणून. आणि आम्ही सगळी मंडळी विरोधातले, काही सत्ताधारी मंडळी पण या प्रश्नासाठी आपल्याबरोबर सामील आहे. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. हा आपल्या खटाव तालुक्यातील जनतेचा, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं संघर्ष करेल. सत्ताधारी जे आहेत त्यांनाही विनंती, तुम्ही तुमचा आवाज पण आपल्याला हे सगळं पॉझिटिव्ह नानासाहेब घेतलं पाहिजे. येरळवाडीचा पक्षी अभयारण्याचा जो विषय तोही आपल्याला हटवावा लागेल, तोही सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळे या ठिकाणी पक्षीय आणि सत्ताधारी लोकांनी सुद्धा ह्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी आपले डोळे बाजूला ठेवून या निवेदनात सहभाग घेतलेला. आपला आजचंही प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे. सगळ्यांनी एनर्जी राखून ठेवा. खूप टप्प्याटप्प्यानं आपल्याला पुढं जायचं आहे आणि ह्या आपल्या खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं न्यायाचं हक्काचं पाणी आपल्याला मिळवून द्यायचं आहे. त्यासाठी लागल तो लढा आपल्याला उभा करायचा आहे. आज ज्या सगळ्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या तातडीनं तुम्ही प्रशासनापर्यंत पोचवाल आणि ही मागणी मान्य होईल. जर नाही झाली तर तुम्ही सगळ्यांनी काय सांगितलेलं आहे ते तुम्ही आखलेलं आहे, तर पुढची टप्प्याची दिशा अतिशय तीव्रपणे होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपण जे निवेदन दिलेलं आहे त्या आपल्या ते वरिष्ठ पातळीवरती कळवण्यात येत.
वरिष्ठ ऑफिसला कळवून सोडण्यासाठी प्रयत्न करा.
खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. येरळामाई ही सतत प्रवाही राहिली पाहिजे आणि आत्ता जो प्रश्न तयार झाला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. तर तातडीने येरळेत पाणी नाही आलं तर निश्चित उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी होईल आणि त्याची जबाबदारी संबंधितांच्यावरती राहील.